हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे बोलतेय आणि आज आपण would या क्रियापदाची वाक्य पाहणार आहोत आणि ती कंडिशनल. कंडिशनल याचा अर्थ जर तर वाली वाक्य आहेत. जर म्हणून आपण घेतो if. If, इफने सुरू करून, इफ म्हणजे जर, जर असं असं असतं तर मी असं असं केलं असतं, अशा टाईपची ती वाक्य आहेत. Would हे क्रियापद आपण त्यासाठी वापरतो. पाहूया वाक्य. If I had a car, I would drive around the world. If I had a car, I would drive around the world. आता इफ म्हणजे जर, आय म्हणजे मी, हॅड म्हणजे असती, अ कार माझ्याजवळ जर कार असती, I would drive me drive केलं असतं, अराउंड the world संपूर्ण जगाभोवती, संपूर्ण जग मी फिरलो असतो किंवा मी फिरले असते जर माझ्याकडे कार असती तर. हे जे आपण मराठीत बोलतो ते इंग्लिशमध्ये इफने सुरुवात करून मध्ये would हे दुसऱ्या ह्याच्यात क्रियापद घेऊन वाक्य बनवायचं. रचना कशी केली आहे? इफ, पहिला इफ घ्यायचा जर म्हणून, सब्जेक्ट म्हणजे कर्ता, इथे आपला आय म्हणजे मी हा कर्ता, हॅड हे क्रियापद घ्यायचं इथे आणि त्याच्या पुढे जे काही ऑब्जेक्ट असेल म्हणजे कर्म किंवा जी वस्तू असेल ती लिहायची आहे. म्हणून अ कार हे इथे ऑब्जेक्ट म्हणजे कर्म आहे. त्यानंतर कॉमा देऊन, कारण हे एक भाग झाला, आता हे मेन क्लॉज आहे, मुख्य सेंटेन्स हे पुढचं आहे. मग त्याच्यात पहिल्यांदा परत कर्ता घ्यायचा, तसा सब्जेक्ट आला, would हे क्रियापद आपण घेतलं would आणि plus V one main verb मुख्य क्रियापद बेस वर्ब ते इथे आलं ड्राईव्ह. आणि ह्यानंतर मात्र जे रचना असेल आपली वाक्याची रचना पहिली ही झाली, त्याच्या पुढे जे आपल्याला बोलायचं असेल ते आपण ऍड करायचं असतं. इथे आता आपण ऍड केलं अराउंड the world. प्रत्येक वाक्याला ते वेगळं वेगळं असणार आहे. पाहूया दुसरं वाक्य. If my son had wealth and courage, he would travel to a new country every year. If my son had wealth and courage, he would travel to a new country every year. If ने सुरुवात केली म्हणजे जर, माय सन माझा मुलगा, had wealth and courage, wealth म्हणजे संपत्ती, करेज म्हणजे धैर्य, जर त्याच्याकडे असतं तर, ही म्हणजे तो परत मुलगा म्हणून, would क्रियापद घेतलं, ट्रॅव्हल प्रवास करणं, टू अ न्यू कंट्री नव्या देशात, एव्हरी इयर प्रत्येक वर्षी. जर माझ्या मुलाकडे संपत्ती आणि धैर्य असतं तर प्रत्येक वर्षी त्याने नव्या देशात प्रवेश प्रवास केला असता. असं झालं हे आपलं वाक्य याच रचनेनुसार.
परत तिसरं पाहूया. If she had wings, she would soar above the clouds. If she had wings, she would soar above the clouds. If म्हणजे जर, शी म्हणजे ती, हॅड विंग्स जर तिला पंख असते तर, शी म्हणजे परत ती कर्ता सब्जेक्ट, WOULD क्रियापद घेतलं, सोर म्हणजे भरारी घेणं, अबाव the clouds, above म्हणजे वर, क्लाउड्स म्हणजे ढग. जर तिला पंख असते तर तिने ढगांच्याही वर भरारी घेतली असती. पुढचं वाक्य, If we had a lot of money, we would buy a spacious house with modern amenities. If we had a lot of money, we would buy a spacious house with modern amenities. आता इफ म्हणजे जर, वी म्हणजे आम्ही म्हणजे आमच्याकडे, हॅड असते, अ लॉट ऑफ मनी भरपूर पैसे जर आमच्याकडे असते तर काय केलं असतं आम्ही? परत आम्ही म्हणून वी घ्यायचा, WOULD क्रियापद घेतलं, बाय म्हणजे विकत घेतलं असतं, अ स्पेशियस, स्पेशियस प्रशस्त, हाऊस घर, विथ मॉडर्न, मॉडर्न म्हणजे नवीन, आणि अमेनिटीज सोयी सुविधा, नव्या आधुनिक अशा सोयी सुविधांनी युक्त असं घर आम्ही विकत घेतलं असतं जर आमच्याकडे भरपूर पैसे असते तर, असा या वाक्याचा मराठीत अर्थ झाला. आणि पाचवं वाक्य, If you had smartness, you would start your own business. If you had smartness, you would start your own business. If म्हणजे जर, यू म्हणजे तू किंवा तुम्ही, हॅड म्हणजे असता, असला, स्मार्टनेस चुणचुणीतपणा, जर तुझ्यात चुणचुणीतपणा असता किंवा तुमच्यात चुणचुणीतपणा असता, तरतरीतपणा असता, स्मार्टनेस असता, you WOULD तू किंवा तुम्ही केलं असतं, स्टार्ट म्हणजे सुरू करणं, युअर म्हणजे तुझा स्वतःचा, तुमचा स्वतःचा, ओन म्हणजे स्वतःचा, बिझनेस म्हणजे व्यवसाय किंवा धंदा. जर तुझ्यात किंवा तुमच्यात स्मार्टनेस असता तर तू किंवा तुम्ही स्वतःचा व्यवसाय सुरू केला असता. जर तर अशी रचना म्हणून ही असते कंडिशनल if वापरून, इफ म्हणजे जर, आणि सेकंड पार्टमध्ये त्या वाक्याच्या आपण वापरतो WOULD. WOULD हे क्रियापद, जर असं असतं तर असं असं केलं असतं, असं वापरताना बोलायचं असतं ते WOULD हे क्रियापद. पाचही वाक्यांची आपली रचना कशी आहे? पहिला आपण इफ घेतला जर म्हणून, सब्जेक्ट म्हणजे कर्ता घेतला, हॅड हे क्रियापद घेतलं, परत तिथे असतं, हे असं तुझ्याकडे असतं तर अशा अर्थी हॅड, पुढे ऑब्जेक्ट म्हणजे कर्म, वस्तू काय आहे ती म्हणून घेतलं आपण. आणि मग second part of the sentence मध्ये जे मुख्य आहे सेंटेन्स ऍक्च्युअली त्याच्यात परत पहिला सब्जेक्ट येणार, इथे आय आला, इथे ही, इथे शी, इथे वी आणि इथे यू. त्यानंतर WOULD हे क्रियापद आपण घेतो आणि नंतर व्ही वन मुख्य क्रियापद, बेस वर्ब किंवा मेन वर्ब आपण घेतो. याच्यात ड्राईव्ह आहे, याच्यात ट्रॅव्हल, याच्यात मुख्य क्रियापद म्हणून सोर आलेलं आहे, याच्यात मुख्य क्रियापद बाय आणि पाचव्या सेंटेन्समध्ये स्टार्ट.
अशा पद्धतीने रचना करून, जर माझ्याकडे असं असं असतं तर मी असं असं केलं असतं, असं जेव्हा आपण मराठीत बोलतो, इंग्लिशमध्ये ही रचना लक्षात ठेवली की बोलायला सोपं आहे. प्रॅक्टिस लागेल फक्त. ऑफकोर्स प्रॅक्टिस करत राहा. Keep watching my videos. Videos माझे नक्की लाईक करायला विसरू नका, शेअर सुद्धा करा आणि माझे चॅनल सबस्क्राईबही करा. Thank you very much for watching this video today. Bye bye.